भाजप नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी काल संसदेत बोलताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या पद्धतीने उल्लेख केला त्यावरून आता महाराष्ट्रातील विरोधी पक्ष हा आक्रमक झालाय. देशातील घटना, संविधान ज्यांनी लिहिलं त्या महाराष्ट्राच्या सुपुत्राचा, महाराष्ट्राच्या देशाच्या महामानवाचा ज्या प्रकारे उल्लेख होलाय, आंबेडकर फॅशन झाली, त्याऐवजी देवाचं नाव घेतलं असतं तर 7 जन्माचं पुण्य लाभलं असतं, असा अत्यंत हिणकस उद्दाम उल्लेख केलाय. मला वाटतं भाजपचा बुरका फाटला आहे, भाजपचं ढोंग हे समोर आलेलं आहे, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी अमित शाह यांच्या वक्तव्याचा समाचार घेतलाय. मिंदे, अजित पवारांना बाबासाहेबांचा अपमान मान्य आहे का? यांना महाराष्ट्र खतम करायचा आहे. नेहरू नेहरू करता करता आंबेडकरांवर बोलायला लागलेत, एवढी यांची हिंमत वाढली. आता मला जे भाजपला पाठिंबा देणारे पक्ष आहेत, नितीश कुमार, चंद्रबाबू, विशेष म्हणजे रामदास आठवले काय करतात? रामदास आठवले राजीनामा देणार का? महाराष्ट्रात भाजपसोबत जे आमचे मिंदे, ajitpawar गेलेत त्यांना बाबासाहेबांचा अपमान मान्य आहे का? ते कळलंच पाहिजे, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. महाराष्ट्र सहनशीलतेच्या पलीकडे गेलेला आहे, संघानं खुलासा केला पाहिजे. तुम्ही अमित शहाकडून बोलून घेतलंय का? आता बाबासाहेबांचा असा उल्लेख केल्यावर भाजप अमित शहांवर काही कारवाई करणार आहे की नाही? भाजपचं टोंग बाहेर पडलं आहे. आता महाराष्ट्राने, देशानं शहाणं झालं पाहिजे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. तर मोदींनी सत्तेत राहू नये, संसदेत संविधानावर चर्चा सुरू आहे. ज्यांनी संविधान आपल्याला दिलं त्या आंबेडकरांबद्दल, बाबासाहेबांबद्दल अमित शहासारखा एखादा माणूस तुच्छतेने बोलू कसा शकतो, याचं उत्तर मिळालं पाहिजे. भाजपला सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही. घटनाकारांचा अपमान करणाऱ्यांना अभय देणार असतील तर मोदींनी सत्तेवर राहू नये, मोदींनी अमित शहांवर कारवाई करावी, असं उद्धव ठाकरे म्हणाले. भाजपच्या मनातलं काळं, महाराष्ट्र काही करू शकत नाही अशा मस्तीत हे वागू लागले. आंबेडकरांचं महाराष्ट्राचं नाव पुसायला निघाले. हे भाजपच्या मनातलं काळ आहे. संघानं आणि भाजपनं बोलल्याशिवाय हे असं बोलू शकत नाही. संसदेत बोलताना फार जबाबदारीने बोलावं लागतं, असं उद्धव ठाकरे म्हणाले. पत्रकारांशी उद्धव ठाकरे यांना विचारलं की पंतप्रधान मोदी म्हणतायत की Congress नं बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, त्यावर उद्धव ठाकरे म्हणाले, दुसऱ्याने शेण खाल्लं म्हणून तुम्ही शेण खाणार का? अमित शाह काय बोलले त्यावर?
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकरणं, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार.
Chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.